सुटला. श्री संत सद्गुरू बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान आणि त्या मैदानातील बेचाळीस पळतोय. बघा किती वाद झाले आणि इकडं एकच सुंदर अशी गाडी पळतोय. अतिशय सुंदर आणि अटील ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक बेचाळीसचा निघाले. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी शिवशंभो प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न श्री भगवान सेठ गुराव वैजनाथ कर्जत आणि शौर्य दैवत सेठ गोवेकर लोणंद या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.